रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला होता, म्हणून असंच बिल्डिंगच्या खाली गेले आणि आमच्या बिल्डिंगच्या इथे सगळीकडे शेती आहे आणि शेतीमध्ये मस्त अशा हिरव्या हिरव्या सगळ्या भाज्या मिळतात, म्हणून तिथून एक गड्डी ही भाजी मी घेऊन आले. तर ही भाजी कोणती आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. पटकन भाजी आणली, धुवून घेतली आणि गॅसवरती कढई ठेवली, भाजी निवडून घेतली. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. तेल छान असं गरम झाल्यानंतर आता मी कढईमध्ये छान बारीक चिरून कांदा टाकला. या भाजीमध्ये मी कांदा आणि लसूण दोन्ही टाकलेला आहे. कांदा छान असा फ्राय करून घेतला. कांदा दोन ते तीन मिनटं फ्राय झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये लगेचच ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे. कांदा लसूण छान असा फ्राय झाल्यानंतर आता मी याच्यामध्ये टाकलेली आहे एक हिरवी मिरची. मिरची देखील छान अशी फ्राय झाल्यानंतर आता आपण टाकणार आहोत निवडून घेतलेली भाजी. तर यामध्ये मी सगळी भाजी टाकलेली आहे आणि भाजी छान अशी आपल्याला हलवून घ्यायची आहे. या भाजीमध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही आणि भाजी थोडीशी शिजल्यानंतर मीठ टाकायचं आहे. तर पाहू शकताय मी अशी भाजी पूर्णपणे छान अशी हलवून घेतलेली आहे आणि भाजीला मीठ टाकल्यानंतर आपोआपच पाणी सुटतं. तर इकडे आपल्या भाजीला पाणी सुटलेलं देखील दिसत आहे. यासाठी मी भाजी आता एक दोन ते तीन मिनटं छान अशी झाकून ठेवणार आहे. याच्यावरती मी आता प्लेट घातलेली आहे आणि दोन मिनिटांसाठी भाजी झाकून ठेवलेली आहे. परत दोन मिनिटांनंतर भाजीवरची प्लेट काढलेली आहे. तर आपली भाजी छान अशी शिजलेली आहे आणि भाजीमध्ये थोडंसं पाणी शिल्लक होतं, ते देखील पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. भाजीतलं पाणी पूर्णपणे आटल्यानंतर आपली छान अशी इकडे भाजी तयार झालेली आहे आणि भाजीचा कलर देखील एकदम छान हिरवागार दिसत आहे, कारण मी भाजीवर जास्त वेळ झाकण ठेवलं नव्हतं. भाजीवर जास्त वेळ झाकण ठेवल्यामुळं भाजी वाफेवरती शिजतेच, पण भाजीचा कलर चेंज होतो. त्यामुळे भाजीवर जास्त वेळ झाकण न ठेवता ते पटकन काढायचं. तर पाहू शकता इकडे आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. आमच्या इकडे या भाजीला तांदळीची भाजी असे म्हणतात. तुमच्या इकडे या भाजीला काय म्हणतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.